आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities, separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बारामती लोकसभा उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचा निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजय झाला, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते श्री विजय कोलते यांनी सौ सुप्रिया सुळे यांच्या विजयाचा आनंद व्यक्त केला. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष, पक्षातील सर्व मार्गदर्शक यांचे आभार व्यक्त केले असून आता कोणत्याही पक्षाला संविधान बदलता येणार नाही एवढी अवस्था या भारतातील सुज्ञ जनतेने या निवडणुकीमध्ये दाखवली असून स्पष्ट बहुमत कोणत्याही पक्षाला मिळाले नाही, परंतु इंडिया आघाडीतील पक्षातील अनेक उमेदवार खासदार झाले असून त्यांचा निश्चित फायदा भारतासाठी एव्हाना महाराष्ट्रासाठी होईल यात शंका नाही, अशी आशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते माननीय विजयराव कोलते यांनी व्यक्त केले. पाहुयात सविस्तर वृत्त आपल्या सह्याद्री चोवीस बाय सात या मराठी न्यूज चॅनलवर. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय कोलते, प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. धन्यवाद. मी मुळातच सुरुवातीलाच महाराष्ट्र राज्यातील सर्व मतदारांचं अभिनंदन करतो की आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलेलं आहे.
त्याचबरोबर अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये पुणे जिल्ह्यातली निवडणूक लढवावी लागली. सुप्रियाताईंच्या विरोधात कौटुंबिक नात्यातूनच उमेदवार देण्यात आला. यामध्ये दिल्लीपासून बारामतीपर्यंत सुप्रियाताईंचा पराभव होईल याचं एक मोठं संकट पवारसाहेबांच्या विचाराच्या आम्हा कार्यकर्त्यांच्या होतं आणि याच्यातून साहेबांना किती दुःख होईल, आपण महाराष्ट्रासाठी केलेलं काम पाण्यात गेलं का काय अशी मनामध्ये शंका निर्माण होईल, नैराश्य येईल, याची अतिशय भावनिक काळजी आम्ही सगळेच कार्यकर्ते घेत होतो. स्वतः साहेबही घेत होते, ताईही घेत होता. पवार साहेबांची साठ वर्षाची कारकीर्द, सुप्रियाताईंचा प्रचंड जनसंपर्क आणि देशभर राष्ट्रीय पक्ष मांडण्याची त्यांची हातोटी याचा परिणाम सुप्रियाताईंना जवळपास एक लक्ष अठ्ठावन्न हजार मताच्या फरकाने यश मिळालेलं आहे. मी पहिल्यांदाच सांगेन, याच्यामध्ये आम्ही कार्यकर्ते निमित्त मात्र आहोत. थेट मतदारांनी सुप्रियाताई आणि पवारसाहेबांच्यावर विश्वास निर्माण करून केलेले हे मतदान आहे. याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, पण प्रत्येक तालुक्यामध्ये मताची आघाडी मिळाली. अनेक आमदार आपल्या बाजूला नव्हते, पदाधिकारी नव्हते, गंभीर स्थिती होती, पण महाराष्ट्रातला मतदार, पुणे जिल्ह्यातला मतदार हा फार सोशिक आहे, सावध आहे. लोकशाही खऱ्या अर्थानं रुजली असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून कशाचीही तमाम न बाळगता, कुठलाही वादविवाद न करता, कुठलीही आगपाखड न करता थेट मतदारांनी शांतपणानं तुतारीला मतदान करून पवारसाहेबांच्या राजकीय आयुष्याचा सुद्धा एक उत्तम समारोप केलेला आहे. किंबहुना त्यांना भविष्यामध्ये काम करायला प्रेरणा मिळेल. सगळ्या संकटावर मात करणारे पवारसाहेब ह्या एका घरगुती संकटावर सुद्धा मात करून पुन्हा एकदा देशाच्या राजकारणामध्ये सुसाटपणे वाटचाल करतील हे चित्र निर्माण झालेलं आहे. मला आनंद व्यक्त करायचा आहे. मी राज्याच्या प्रवक्ता या नात्यानं सांगू इच्छितो की देशामध्ये सुद्धा आज चित्र असं निर्माण झालेलं आहे की नरेंद्र मोदींना कुठलाही निर्णय आता मनासारखा घेता येणार नाही. त्यांच्या निर्णयावर चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा प्रचंड प्रभाव राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या सांगण्याशिवाय, त्यांच्या संमतीशिवाय एकमुखी मनमानी कारभार देशाच्या राजकारणात आता होणार नाही, याही गोष्टीचा मला प्रामुख्यानं आनंद वाटतो. आणि योगायोगानं पवारसाहेबांचे राजकीय दिल्लीतलं वजन पाहता नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांचे पवारसाहेबांचे संबंध लक्षात घेता राजकारणाच्या पलीकडची मैत्री देशाच्या कामामध्ये चुकीचं काय होणार नाही याच्यासाठी ती वापरली जाईल, ही एक जमेची बाजू आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आलेले आहेत, पण तिसऱ्यांदा सत्तेत येताना ते बहु बिन बहुमताचे बहुमत नसताना सत्तेत आले, देशाच्या दृष्टीनं सुद्धा ही जमेची बाजू आहे. राज आमचे काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांनी काल पत्रकार परिषद घेतली, अतिशय संयम पाळला आणि त्यांनी फक्त घटनेची प्रत दाखवली आणि मी समाधानी आहे, जरी आमचं राज्य आलं नाही तरीसुद्धा आता मात्र घटना बदलण्याचं काम होणार नाही ह्याचं एक समाधान त्यांनी व्यक्त केलं. आणि म्हणून जगातली सगळ्यात मोठी लोकशाही अतिशय विचारपूर्वक वाटचाल करणारी, तसंच त्यांनी मतदान करून या देशाला लोकशाही अबाधित ठेवण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र पुन्हा सत्तेपर्यंत नेऊन पोचवला आणि सुप्रियाताई आणि पवारसाहेब यांची प्रतिष्ठा वाढवली, महाविकास आघाडीची प्रतिष्ठा वाढवली, असा ह्या निवडणुकीचा अर्थ आहे. पुरंदर तालुक्यापुरतं मी सांगू इच्छितो की सगळ्याच तालुक्यांनी बारामती, पुरंदर, इंदापूर, दौंड हे सगळ्याच तालुक्यामध्ये आम्ही पुढं गेलेलो आहोत. खडकवासल्यामध्ये थोडंसं जरी मागं राहिलो तरी ते प्रमाण अत्यल्प आहे. आम्हा सगळ्यांना समाधानी आहे. पवार साहेबांच्या वतीनं, सुप्रियाताईंच्या वतीनं मी सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो, आनंद व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीची निकालाची परंपरा महाराष्ट्राच्या हितासाठी लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये सुद्धा शाबूत राहील असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.